नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
राज्यातील सर्व नेते एकत्रित करून शरदचंद्रजी पवार यांना अडचणीत आणले जात आहे. सुप्रिया सुळे यांना एकाकी पाडण्याचा प्रयत्न होतो. या अशा परिस्थितीमध्ये माझ्यासारख्या स्वाभिमानी कार्यकर्ता शांत राहू शकत नाही. म्हणून आज माझ्याच शेजारील तालुक्यामध्ये म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये येऊन मी सौ सुप्रिया सुळे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन करीत असून ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक असल्याचे उत्तम जानकर यांनी सांगितले. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सौ सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ इंदापूर येथे आयोजित केलेल्या सभेमध्ये माळशिरसचे नेते उत्तमराव जानकर बोलत होते. यावेळी बोलताना पुढे उत्तमराव जानकर म्हणाले की, मी व मोहिते पाटील अनेक वर्षापासून एकमेकांचे पारंपरिक विरोधक होतो. मात्र अशा परिस्थितीमध्ये आपण एकत्रित का आलो याचे गुपितच उत्तम जानकर यांनी आपल्या भाषणात सांगून टाकले.